असा जर गरमागरम मस्तपैकी vegmatar keema मिळाला तर.
नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen तुमचं स्वागत आहे. तर सर्वीकडे मटार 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 चालू आहे. काही का मटारचे वेगवेगळे प्रकार बनवत आहेत. तर आपण पण आज वेगळी मटारचीच भाजी बनवणार आहोत. तर आपण आज मस्तपैकी vegmatarkeema ही रेसिपी पाहणार आहोत. तर हे बघा, मस्त हिरवेगार असे मी मटार घेतलेत. तर आता ह्या भाजीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. तर इथे आपण आता मटार खिमाची रेसिपी बनवायची आहे. तर आपण आता साहित्य घेणार आहोत. तर इथे मी मटार आहेत ना मिक्सरमध्ये अशी त्याचे क्रश करून घेतलं, एकदम बारीक सुद्धा वाटून नाही घेतलं. तर हे बघा, तुम्ही पाहू शकताय, तर थोडे थोडे क्रश करून घेतलंय. आणि इथे मी कांद्याची पेस्ट करून घेतले, टोमॅटोची सुद्धा प्युरी करून घेतले. इथे लाल मिरच्यांचे तुकडे आहेत, आलं लसूण मी ठेचून घेतले, कसुरी मेथी आहे, हा गरम मसाला आहे आणि इथे खडा मसाला घेतलाय. तर आपल्याला इथे जिरं लागणार आहे, मीठ, हळद आणि हा घरगुती मसाला आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण इथे पॅन घेतलंय, त्यात तेल घेतलंय. तर आपलं तेल आता चांगलं गरम झालंय. तर आता आपण इथे जिरं घालूया. जिरं चांगलं तडतडू द्या. आता जिरं आपलं तडतडलंय. तर आता आपण इथे खडा मसाला घालूया आपला. तर ह्यात मी तमालपत्र, दालचिनी, लवंग आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण लाल मिरची सुद्धा घालतोय. आता आपण कांद्याची पेस्ट घालूया. व्यवस्थित परतून घेऊया हे सर्व. आता आपली कांद्याची पेस्ट सुद्धा थोडीशी परतून झाले. आता आपण आपली टोमॅटो प्युरी टाकूया. हे सुद्धा व्यवस्थित आपण शिजवून देणार आहोत, परतून देणार आहोत. 5 मिनिटं तरी आपण व्यवस्थित हे परतून घेणार आहोत हे सर्व. हे पहा, आपले टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित परतून झालेले आहे. आता आपण आलं लसूणची हे पेस्ट घालूया, ती सुद्धा व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण कसुरी मेथी घालूया, व्यवस्थित हाताने ती कुस्करून घालूया आपण आता याच्यात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया सर्व काही. आता आपण चवीनुसार मीठ घालूया यात, थोडीशी हळद घालते, लाल तिखट घालूया. सर्व मसाले व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत आता.
हे पहा, आपले सर्व मसाले पण मस्तपैकी परतून झाले. साईडनं पाहू शकताय तुम्ही, तेल सुद्धा सुटू लागले. आता आपण आपला जो क्रश केला होता वाटाण्यांचा हे तेल घालूया यात. तर व्यवस्थित हे सुद्धा परतून घेऊया. हे बघा, आपलं आता व्यवस्थित मिक्स करून झाले सर्व काही. आता आपण थोडंसं यात पाणी घालणार आहोत. आता तुम्हाला किती घट्टसर हवंय त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता यात. आणि पटकन होतो म्हणजे ही भाजी, आणि लागायला पण तेवढीच टेस्टी आहे. आणि वरून आपण ना थोडेसे मटार सुद्धा घालणार आहोत. हे पहा, सुद्धा मिक्स करून घेऊया. आणि आता मंद आचेवरती आपण व्यवस्थित झाकण देऊन 5 ते 10 मिनिटं ही भाजी व्यवस्थित आपण आता शिजून देणार आहोत. चला तर 10 मिनिटं झाले आहेत, आपण आपली भाजी पाहूया. वाव, तुम्ही पाहू शकता किती भन्नाट झाले, रंगही किती छान आलेला आहे. तर तुम्ही मटन खिमा किंवा चिकन खिमा वगैरे करून खाता तर एकदा ही भाजी नक्की ट्राय करा, खूपच भारी लागते. तर आता आपण गरम मसाला टाकूया, मिक्स करून घेते आता. आता आपली भाजी झालेली आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. तर तुम्ही पाहू शकताय आपला गरमागरम मटार खिमा तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.